नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. ही आनंदाची बातमी काय आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. महिला बाल विकास मंत्री aditi tadkare यांनी आपल्या ट्विटरच्या माध्यमातून एक महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. बघा यांनी काय म्हटलेलं आहे, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल रील्स व व्हिडिओच्या माध्यमातून दिशाभूल करणारी माहिती समाज माध्यमावर प्रसारित करण्यात येत आहे. तुम्ही जे काही माहिती पाहता, व्हिडिओ पाहता, तुमची त्या व्हिडिओच्या माध्यमातून दिशाभूल केली जाते असं aditi tadkare यांचं म्हणणं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू झाल्यापासून आतापर्यंत योजनेच्या निकषामध्ये कोणताही बदल झालेला नाही, अशी माहिती राज्याच्या महिला व बाल विकास विभागाकडून प्रसारित करण्यात येत आहे. तर जेव्हापासून माझी लाडकी बहीण ही योजना राबवण्यात आलेली आहे तेव्हापासून यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करण्यात आलेला नाही आहे. तसेच एक महिला लोकप्रतिनिधी म्हणून याबाबतची मी स्वतः जातीने लक्ष ठेवून आहे, तरी याबाबत समाज माध्यमातून होणाऱ्या अपप्रचारास कोणीही बळी पडू नये ही नम्र विनंती. तर महिलांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत कुठल्याही प्रकारचा बदल झालेला नाही आहे. जुन्या निकषानुसारच तुम्हाला या ठिकाणी पैसे दिले जाणार आहे असं महिला बालविकास मंत्री aditi tadkare मॅडमने या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर याबाबत एक परिपत्रक पण काढण्यात आलेलं आहे. या परिपत्रकामध्ये काय म्हटलं बघा, या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अटी व शर्तीमध्ये योजनेच्या सद्यस्थितीमधील कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही आहे. योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास प्रशासनाकडून आपणास कळवण्यात येईल. सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यांमुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपण आपले स्वस्तरावरून तसेच अंगणवाडी सेविकेमार्फत योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी. तर बघा महिलांनो, या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे, जे काही निकष आहे ते तसेच ठेवण्यात आलेले आहे, यामध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही. तर आतापर्यंत ज्या ज्या महिलांना या ठिकाणी पैसे मिळालेले आहे त्या सर्व महिलांना या ठिकाणी पुन्हा पैसे पाठवले जाणार आहे. तर योजनेमध्ये काही बदल झाला त्याबाबतची माहिती तुम्हाला कळवण्यात येणार आहे, पण सध्या योजनेमध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करण्यात आलेला नाही असं स्पष्ट या ठिकाणी मॅडमने सांगितलेले आहे. जर तुम्हाला अधिक माहिती प्राप्त करायची असेल तर अंगणवाडी सेविकेमार्फत आपली माहिती प्राप्त करू शकता. तर महिलांना तुमच्याकडे खूप आनंदाची बातमी आहे. तर आता सर्वच महिलांना या ठिकाणी पैसे पाठवले जाणार आहे आणि याबाबतचं परिपत्रक या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. सर्वच महिला या ठिकाणी पात्र असल्याचे, तुमचं उत्पन्न कितीही असो, पण ज्या ज्या महिलांना या ठिकाणी अगोदर पैसे मिळालेले आहे तर सर्वच महिलांना या ठिकाणी पुन्हा पैसे मिळणार आहेत. तर या महिन्याचे तर येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला या ठिकाणी 1500 रुपये पाठवल्या जाणार आहे. 2100 रुपयाचा निर्णय हा नंतर करण्यात येणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.